सेवालाल, म सरिता चव्हाण।
जय सेवालाल, म वीर पवार।
प्रकाश भाऊ राठोड येनेर सेवानिवृत्ती सन्मान सोहळा मेलमेले सोलापुरे
तो आरेचा, हमारे सोबत दूसर बंजारा कलाकार भी आरेचा, तो हम आशा करा की तम भी आणो।
तमारो प्रेम जाधव। ए मारी फुंदी मारी नकराळी फुंदी ई गाना तम देख मेले छो और मैं मग कलाकारी कर मेलो छु। बंजारा कलाकार से आ रहे उंदूर साथे म भी आ रो छु।
समाजसेवेसाठी आपल्या पदाचा राजीनामा देणारे सोलापूर प्रतापनगर तांड्याचे सुपुत्र, माजी सहाय्यक आयुक्त भिवंडी महानगरपालिका व समाजसेवक प्रकाश राठोड यांच्या एकवीस वर्षाच्या यशस्वी सेवानिवृत्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता शहरातील बेलाटी तांडा, तालुका उत्तर सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. सदरच्या कार्यक्रमात बंजारा समाजासह अनेक दिग्गज कलाकार उपस्थित राहून आपली कला सादर करणार आहेत. यामध्ये वेंडो येगो यार बंजारा सॉन्ग फेम वीर पवार, सरिता चव्हाण, ए मार फुंदी फेम प्रेम जाधव, अभिनेत्री व लावणी कलाकार ज्योती डोळस, रजनी मुंबई गायिका व लावणी रेणू राठोड बंजारा डान्सर, आकाश चव्हाण बंजारा गायक, सचिन राठोड बंजारा डान्सर या कलाकारांनी उपस्थित राहून माहोल गरम करणार आहेत. सदरच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप राठोड गायक बिलाटी तांडा, धर्मा चव्हाण कारभारी बेलाटी तांडा हे असून आयोजक म्हणून आकाश चव्हाण, दत्तात्रय राठोड कार्याध्यक्ष आर बी पी आणि राहुल चव्हाण युवा शहर कार्याध्यक्ष आर बी पी हे आहेत. या कार्यक्रमाची अधिक माहिती आयोजक व गायक आकाश चव्हाण यांनी दिली आहे.
नमस्कार, मी गायक आकाश चव्हाण सोलापूर सर्व वासियांना एक निमंत्रण करतो की उद्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री प्रकाश भाऊ राठोड सहाय्यक आयुक्त यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम बेलाटी तांड्यामध्ये आयोजित केलेला आहे. तरी सर्व सोलापूरवासियांना मी निमंत्रण करतो की सर्वांनी ठीक संध्याकाळी चार वाजता बेलाटी सकीनानगर तांडा या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि माननीय श्री प्रकाश भाऊ राठोड सहाय्यक आयुक्त यांना शुभेच्छा द्यायचा आहे. कारण सर्वांनी नोकरीसाठी धडपड करत करतात, परंतु माननीय श्री प्रकाश भाऊ राठोड स्वतःहून या ठिकाणी राजीनामा देऊन समाजसेवा करण्याचं त्यांनी निश्चय केलेला आहे. म्हणून या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये बेलाटी तांड्यामध्ये माननीय श्री प्रकाश भाऊ राठोड यांचं जंगी स्वागत होणार आहे आणि या ठिकाणी विविध ठिकाणावरून कलाकार देखील येणार आहे. मा या ठिकाणी अभिनेत्री ज्योती डोळस या ईद हे देखील या ठिकाणी अभिनेत्री ज्योती डोळस हे देखील येणार आहे. सरिता चव्हाण बंजारा कलाकार, रजनी मुंबईकर गायिका हे देखील येणार आहे आणि रेणू राठोड, वीर पवार, प्रेम जाधव, सचिन राठोड असे विविध फेमस कलाकार बेलाटी तांड्यामध्ये त्यांची उपस्थिती राहणार आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो की सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी सर्वांनी यायचं तर आहेच, परंतु प्रकाशभाऊ राठोड यांना देखील त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी यायचं आहे. आणि एक खास करून महत्त्वाची गोष्ट म्हणजे धर्मनेता किशनभाऊ राठोड हे देखील त्या ठिकाणी उप उपस्थिती राहणार आहे. म्हणून सर्व सोलापूरवासियांना एक विनंती आहे, सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची.